महाराष्ट्रातील मराठा समाजासाठी लग्नविषयक आचारसंहिता जारी केलेली आहे. ती खरोखरच चांगली आहे. मराठा समाजात जे विवाह सोहळे होत आहेत ते खरंच चिंताजनक आहेत. लग्न वेळेवर लागत नाही, लग्नामध्ये भरमसाठ खर्च केला जातो, त्यासाठी मग कर्ज काढावं लागतं आणि मग मुलाच्या लग्नासाठी काढलेलं कर्ज बाप लेकाने मिळून ते कधी फेडायचं असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. महाराष्ट्रातील मराठा समाजाने पुढाकार घेऊन महाराष्ट्रातील मराठा समाजासाठी लग्नविषयक आचारसंहिता जारी केलेली आहे. ती खरोखरच चांगली आहे. उशिरा का होईना मराठा समाजाला लग्नविषयक मार्गदर्शन यामुळे झालेले आहे. आम्ही असं मानतो की बेळगाव आणि हा सीमा भाग हा महाराष्ट्राचाच आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील मराठा समाजाने जी काही आचारसंहिता सुचवलेली आहे ती आपण स्वीकारावयास हवी. कारण गेल्या काही वर्षापासून मराठा समाजात जे विवाह सोहळे होत आहेत ते खरंच चिंताजनक आहेत. लग्न वेळेवर लागत नाही, लग्नामध्ये भरमसाठ खर्च केला जातो, त्यासाठी मग कर्ज काढावं लागतं आणि मग मुलाच्या लग्नासाठी काढलेलं कर्ज बाप लेकाने मिळून ते कधी फेडायचं असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. आणि यासाठी खरोखरच आपली मराठा समाज सुधारणा मंडळ ही जी संस्था आहे या संस्थेनं पुढाकार घेऊन सर्व मराठा समाजाचं एक संमेलन बोलवावं, त्यामध्ये हा विषय मांडावा आणि मराठा समाजाला एक चांगलं विधायक वळण लावण्याची अत्यंत गरज आहे. लग्नावरती भरमसाठ खर्च केल्यामुळे जो कर्जबाजारीपणा येतो त्यामुळे त्या घरातल्या मुलांच्या शिक्षणावरती परिणाम व्हायला लागलेला आहे. झालेलं कर्ज फेडता येत नाही आणि दुसऱ्या बाजूने शैक्षणिक खर्च मात्र वाढत चाललेला आहे आणि मग बऱ्याचदा याचा परिणाम म्हणून मुलांचं शिक्षण थांबताना दिसतंय, हे आपण टाळायला पाहिजेत. महाराष्ट्रामध्ये गेल्या 15 दिवसामध्ये जी घटना घडली की हगवणे आणि कसपटे कुटुंबामध्ये जो वाद निर्माण झालेला आहे त्याच्यामध्ये बघा, त्यांनी 51 तोळे सोनं मुलीकडनं घेतलं, 40 लाख रुपयाची गाडी घेतली आणि दर सणाला काहीतरी निमित्त काढून लाख 2 लाख, लाख 2 लाख त्यांच्याकडनं घेतच राहिले असं दिसतंय. ही जी हुंड्याची प्रथा आहे किंवा लग्नामध्ये देवाणघेवाण करण्याची प्रथा आहे, त्याला बाजारी स्वरूप आलेलं आहे. ते सुद्धा जायला पाहिजेत. आणि ते जायचं असेल तर मला असं वाटतंय की महात्मा फुल्यांनी जो सत्यशोधक विचाराप्रमाणे अतिशय साधेपणानं मोजक्या लोकांच्यात पावित्र्य राखून, मांगल्य राखून जे विवाह सोहळे सुचवलेले आहेत त्याचं अनुकरण आपण करूया आणि हा एक कौटुंबिक सोहळा व्हावा. याला प्रचंड मोठं स्वरूप जे आता आलेलं आहे त्यामुळे दोन्ही बाजूचं नुकसान होत आहे. या प्रसंगी मी एवढंच सांगतो की महाराष्ट्रातल्या मराठा समाजानं पुढाकार घेऊन ज्या सूचना केल्या आहेत त्याचं आपण बेळगावमध्ये पालन करूया.